कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अर्जुनने तो जळता खांब महिपतच्या गार्डनमध्ये टाकलेला असतो. तो खांब बघून महिपत जाम घाबरतो. तेवढ्यात तिकडे नागराज येतो. नागराज म्हणतो, अरे हे काय आहे? महिपत म्हणतो, हा जळता खांब कोणी टाकलाय बघ, माझ्या पुढ्यातच टाकलाय. नागराज म्हणतो, म्हणजे तुला मारण्याचा कोणतरी प्रयत्न करतोय. महिपत म्हणतो, कोणीतरी नाही, ती चिचुंद्रीचं काम आहे हे. आता हा जळका खांब इथे टाकलाय, तिला बघ उभीच्या उभी जाळून कशी टाकतो. नंतर आपल्याला दाखवतात की प्रतिमा तिचं कपाट आवरत असते. तेवढ्यात तिला ती सोन्याची चेन दिसते जी अर्जुनला पूर्णाजीने घातलेली असते आणि ती चेन अर्जुन नंतर तन्वीला देतो, कारण ती खाली पडली होती आणि रडत असते. प्रतिमा येऊन लगेच हे रविराजला सांगते. रविराज म्हणतो, छान आहे, आता तुला हे सगळं पण आठवायला लागलंय तर. प्रतिमा रविराजला हे सगळं सांगत असते. तेवढ्यात तिकडे सायली आणि अर्जुन येतात. त्यांना सुद्धा प्रतिमा ही गोष्ट सांगते. सायली आणि अर्जुन म्हणतात, तुम्हाला आणखी काही आठवतंय का प्रतिमा आत्या? प्रतिमा म्हणते, मला तोपर्यंतच आठवतंय ज्या दिवशी आपण पूर्णाईकडून परत निघालो होतो आणि तन्वीला खरं तर जायचंच नव्हतं, रडत होती ती. पूर्णाजी म्हणाली की आज रात्र तुम्ही इथेच काढा, पण आम्ही काय ऐकलं नाही. रविराज म्हणतो, ते ऐकलं असतं तर बरं झालं असतं. प्रतिमा म्हणते, हो मला तुम्ही सांगितलं होतं की त्यानंतरच आपला अपघात झालाय. चैतन्य रविराजला म्हणतो, रविराज काका आता पुढची स्टेप काय असेल आपली? तेवढ्यात सायलीला आठवतं की जो ट्रक ड्रायव्हर तिला हॉस्पिटलमध्ये काही वर्षांपूर्वी तो दिसला होता आणि त्याने सारखं सांगितलं की मला रविराजला भेटायचंय. मग ती रविराजला घेऊन आलेली असते त्यावेळी, पण तो माणूस काय बोलेल तोपर्यंत नागराजने त्याला अडकवलेलं असतं आधीच आणि त्याच्यामुळे तो रविराजला काहीच बोलू शकत नसतो. ह्यावेळी सायली आणि रविराजचं काहीच नातं नसतं, किंबहुना ते एकमेकांना ओळखत देखील नसतात. अर्जुन म्हणतो, त्या ड्रायव्हरचा जर आपण फोटो दाखवला ना तर ती महिपतसाठी खूप मोठी शिक्षा असू शकेल. त्याला तो धक्काच बसेल की कोणाला तरी हे सगळं माहिती आहे. नंतर आपल्याला दाखवतात की महिपत तन्वीला फोन करतो. तन्वी म्हणते, आता तुम्हाला काय हवंय? महिपत म्हणतो, तुला एका पत्त्यावर यायचंय, तिकडे पुढचा धक्का देईन. तन्वी म्हणते, आता ह्यांना काय अजून मिळालंय, माझ्याबद्दल काही कळलंय का? मग अर्जुन महिपतला फोन करतो अननोन नंबरवरून आणि सांगतो, तुला एक पत्ता देतो, त्या पत्त्यावर ये, तुझ्या ॲक्सिडेंटचा एक पुरावा आहे माझ्याकडे, तो बघायचा असेल तर. महिपत नागराजला म्हणतो, आता एक घाव दोन तुकडे, या बबलीची कशी वाट लावतो बघ. मग महिपत अर्जुनने दिलेल्या पत्त्यावर जातो. तो पत्ता जंगलामध्ये असतो. अर्जुन आणि सायली जवळच लपलेले असतात. तेवढ्यात त्याला त्या ड्रायव्हरचा फोटो एका झाडाला लावलेला दिसतो. महिपतला लगेच खूप टेन्शन येतं, कारण त्याला आठवतं बावीस वर्षांपूर्वी त्याने ह्याच ड्रायव्हरला पैसे दिले होते. तो ट्रक ड्रायव्हर असतो. त्याला त्याने रविराज आणि प्रतिमाची सुपारी दिलेली असते की त्यांच्या गाडीला ठोकर द्यायची.
इथे महिपत लगेच नागराजला फोन करतो, पण नागराजचा फोन काही लागत नाही. तो गाडीत बसतो आणि पुन्हा नागराजला ट्राय करतो. नागराज म्हणतो, मी त्या ठिकाणी आलो ज्या ठिकाणी तू तन्वीला बोलवलंयस. महिपत म्हणतो की तन्वी कुठेतरी इकडेच लपली असणार, मला माहिती आहे, तिनेच हे सगळं केलंय, आता बघा तिला काय करतो मी. तेवढ्यात तन्वी तिकडे पोचते. नागराजला म्हणते, कुठं तुमचा साथीदार आणि मला इकडे कशाला बोलवलंय? नागराज म्हणतो, किती हुशार आहेस ग, एकदा इकडे एकदा तिकडे, एवढ्या लगेच कशी काय आलीस? तेवढ्यात महिपतची गाडी येते. महिपत म्हणतो, आता तुझी बोलायची वेळ झाली आहे, तुझ्याकडून सगळं वधून घेणार आणि मगच तुला मारून टाकणार बघ. आणि मग दोन गुंडांना बोलवतो आणि तन्वीचे हात धरायला लावतो. तन्वी म्हणते, तुम्हाला व्हिडिओ हवाय ना? व्हिडिओ मागण्याची काय पद्धत झाली? मग ते दोन गुंड तन्वीला एका ठिकाणी घेऊन जातात. इकडे सायली अर्जुनला म्हणते की महिपत हे बघून नक्कीच घाबरला असणार. अर्जुन म्हणतो, हो, पण मला एक गोष्ट कळली नाही की तो काहीच कसं बोलला नाही. सायली म्हणते, हो, त्याने आरडाओरडा न करता डायरेक्ट फोन केला एका व्यक्तीला, म्हणजे स्वतःच्या पार्टनरला काहीतरी बोलला असणार. कोणतरी अशी व्यक्ती आहेच ज्याच्याशी तो सगळं सांगतोय. अर्जुन म्हणतो, हो, त्याला कोणावर तरी संशय आला असणार, कारण महिपतचे तसे पण खूप शत्रू आहेतच. जे ठरलं होतं की प्रतिमा आत्याच्या ॲक्सिडेंटशी महिपतचा संबंध आहे, तो शक खरा ठरला. बायको, तू म्हणतच होतीस ना की महिपतचा काहीतरी संबंध आहे? सायली म्हणते, हो, आणि आपण आता ते शोधून काढूच. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात दाखवतात की सायली आणि अर्जुन म्हणतात, रविराज काका आता पुढची स्टेप काय असणार आहे? रविराज म्हणतो, महिपतसारखा माणूस कोणत्याही गोष्टीला घाबरून नाही राहणार. आपल्याला आता पुढचं पाऊल एकदम जोखमीने उचलायला हवं. नंतर आपल्याला दाखवतात की महिपतने तन्वीला मातीमध्ये गाडलेलं असतं, फक्त तिचं डोकं वरती असतं. तन्वी जाम घाबरते आणि म्हणते की तुम्हाला कोणी फोन करेल आणि तुम्हाला असं वाटतं की मी धमक्या देत होती, आधी खात्री तरी करून घ्या की नक्की मी तीच होते करून. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.